आज आमची एक महिला थोड्याशा कारणासाठी ती सिझरिंग दूरपर्यंतही डायलिसिस एकही सेंटर नाही, CT स्कॅनचं आमच्या इथे सुविधा नाही.
आज उपचार महाग झाले आहेत. इतके महाग की आजारापेक्षा आधी त्याची भीती माणसाला पोखरते. विशेषतः डायलिसिस, दर 2 दिवसांनी घ्यावा लागणारा उपचार. मध्यमवर्गीय कुटुंबासाठी तो आजार नसून आर्थिक संकट ठरतो. उपचारासाठी दूरचा प्रवास, रुग्णाची दगदग, सोबतच खर्चाचं ओझं सुद्धा.
डायलिसिससाठी किडनी पेशंट हे आमच्या विभागामध्ये असल्याकारणाने डायलिसिससाठी ते इतर विभागी जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही किंवा त्यांना त्या पाहिजे तशी सुविधा मिळत नाही.
नियर अबाउट डायलिसिस केंद्र जर असेल आमच्या एरियामध्ये तर खूप पेशंट असतात किडनीचे की सध्या त्यांना लांब प्रवास करावा लागतो किंवा नसेल तर पैसे खर्च करून प्रायव्हेट हॉस्पिटल डायलिसिसला जावं लागतं. Same like MRI, CT scan, आणि जे खर्च करू शकतात ते प्रायव्हेटला जातात. आणि आर्थिक क्षमता कसं आहे, see it is a low middle class area. लोक बिचारे काम करणारे आहेत.
आज आमची एक महिला थोड्याशा कारणासाठी ती सिझरिंग्स वगैरे छोटे मोठे प्रॉब्लेम्स असले तरी आमच्या इथे डॉक्टर्स अवेलेबल नाहीत. गरीब जनतेपर्यंत जे डॉक्टर्स असतात, जे BMC हॉस्पिटलमध्ये पोहोचतात, अशा हॉस्पिटलमध्ये आपल्या इथे एकही सुविधा दिली जात नाही. त्यासाठी आपल्याला स्थलांतरित केलं जाते. इथनं एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी हा भरपूर लोकांना जीव गमावं लागले.
म्हणजे मी या एरियामध्ये आलो त्या दिवशीच माझी एका खूप महत्त्वाच्या माणसाशी मुलाखत झाली, ते म्हणजे आपले जे राजेश दादा सोनावळे.
गोरगरीब जनता आमच्या विभागामध्ये जास्त प्रमाणात आहे. आम्हाला आमचा नगरसेवक असा हवा आहे की तो आमच्यापर्यंत पाहिजे त्या सुविधा पोहोचवण्यात येण्याव्या.
कोणाला CT scan स्वस्तामध्ये करायचा आहे, कोणाला गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये कुठे जावं कळत नाही आहे, काही बाहेरगावची लोकं आलेली असतात ट्रीटमेंटला, त्यांचं काही राहण्याची सोय असेल तेही ते करतात, पण त्यांना एक लिमिट आहे आणि ते नॉर्मल एक करतायत, स्वतःचे पैसे खर्च करतायत. त्यांना जेव्हा ऑफिशियली पद भेटेल त्यावेळा त्यांचा स्कोप वाढेल, त्यांना ताकद भेटेल.
डायलिसिस सेंटर असतं कामा, आमच्या इथे शस्त्रक्रिया झाल्या पाहिजे, आमच्या इथे लहान मुलांसाठी डॉक्टर अवेलेबल असले पाहिजे.
मला असं वाटतंय की आपल्या एरियामध्ये एक यंग प्रतिनिधित्व पाहिजे. जे आता आजकाल कसं आहे की लोकांना ते जुने जुने काही टॉपिक नको आहे, जातीवाद नको आहे, आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे. हीच त्यांची विचारसरणी आहे की ते थोडंसं लोकांच्या करता आणि ते दूरदर्शी आहेत, ते पुढचंही विचार करतात.
म्हणतात एक सच्चा कार्यकर्ता सामान्य माणसांच्या वेदना समजून घेऊ शकतो. आपल्या विभागातील रुग्णांची दगदग कमी व्हावी, त्यांना सर्वोत्तम उपचार हे आपल्या विभागातच मिळावे म्हणून राजूदादांनी आपल्या विभागात डायलिसिस सेंटर उभं करण्याचा ध्यास घेतला.
vikhroli बोले राजू दादा.